हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर मी ना माझ्या birthday दिवशी एक पोस्ट टाकली होती, म्हणजे संध्याकाळी टाकली होती. तर त्याच्यावरती ना कमेंट आल्या होत्या की ताई मग बड्डेची पोस्ट टाकली, तुमचा बड्डे तर बड्डे सेलिब्रेशन का नाही आहे किंवा तुम्ही माहेरी का गेलात? तर त्याचंच भरपूर जणांना ना उत्तर माहीत असेल, पण काही जणांना नसेल माहिती. तर माझा बड्डे म्हणजे ना माझ्या आयुष्यातला काळा दिवस आहे. कारण गेल्या वर्षी माझ्या birthday दिवशी ना माझे पप्पा मला सोडून गेले. म्हणजे एका मुलीला म्हणजे त्या तिचे वडील किती जीवापेक्षा पलीकडचे असतात ना, हे एखाद्या मुलीला सांगायची गरज नाही आहे. आणि माझा बड्डे म्हणजे गेल्या वर्षी माझा बड्डे होता 8 नोव्हेंबर. तर त्या दिवशी मी भरपूर सकाळपासून माझ्या पप्पाच्या फोनची वाट बघत होते, कारण दरवर्षी माझे पप्पा लग्न झाल्यापासून माझ्या बड्डेला फोन करत होते, विश करत होते. आणि गेल्या वर्षी माझ्या पप्पाने काय फोन केला नाही मला. मग मी माझ्या मिस्टरांना म्हटलं की पप्पाने फोन वगैरे केला नाही. तर माझ्या मिस्टर म्हटले की तुझ्या पप्पाकडे फोन नाही आहे त्याच्यामुळे केला नसेल किंवा वगैरे वगैरे. मग त्यांनी मला समजून सांगितलं. मग यांनी म्हटले की मी संध्याकाळी घरी जातो आणि पप्पाला फोन लावून देतो, मग तुझं आणि त्यांचं बोलणं करून देतो, मग करतील तुला ते विश. कारण माझे पप्पाचे एक असे आहेत की न विसरणारे, न विसरता मला विश फोन करून विश करायचे, आत्ताच नाही तर लहानपणापासून. आणि तो माझ्या आयुष्यातला एवढा बेकार दिवस आहे ना की नाही सांगू शकत मी. कारण एका मुलीला तिच्या birthday दिवशी तिचे वडील जाणं म्हणजे काय असतं ना ते नाही सांगता येणार. आणि हा व्हिडिओ ना माझ्या पप्पासाठीच आहे खास करून. हा व्हिडिओ बनवून मी योग्य करते की अयोग्य ते मला काय माहिती नाही, पण फक्त एक माझ्या पप्पाची आणि माझी लाईफ स्टोरी सांगते. कारण एक म्हणजे असतं की मुली प्रत्येक आई वडिलांना म्हणजे प्रत्येक मुलींना आपल्या आई वडिलांना म्हणतात की तुम्ही माझ्यासाठी काय केलं आहे किंवा काय, पण ते जे सांभाळतात आणि लहानाचं मोठं करतात ना, ते जेव्हा आपण आई वडील होतो ना तेव्हा कळतं की किती मेहनत लागते. आणि तेच मला आत्ता समजतंय. म्हणजे खूप अवघड काम. आणि मी अशी होते ना की मी माझ्या पप्पाला खूप बडबड करायचे. म्हणजे एक न कळतं वय असतं ना तेव्हा आपण सगळेच लेकरांना आई वडिलांना घाबरतात. मी पण माझ्या पप्पाला खूप घाबरायचे. पण एक स्टेज अशी येते की आपल्याला सगळं कळायला लागतं आणि आपण आई पप्पाला म्हणजे आई वडिलांना इग्नोर करतो. तर मी पण माझ्या पप्पाला तसंच की मी खूप बडबड करायचे, काय केलं तुम्ही माझ्यासाठी असं तसं, म्हणजे मी भांडायचे. का भांडायचे माहिती आहे का? कारण मला ना त्यांची एकच गोष्ट आवडत नव्हती. त्यांनी ना ड्रिंक करायचे, म्हणजे त्यांनी दारू प्यायचे आणि मला तेच आवडत नव्हतं. मग असतं एक स्टेज की उलटं बोलायला चालू करतो आपण. पण त्यांनी मला काय केलं ना ते मला आत्ता समजतंय लग्न झाल्यापासून. कारण भरपूर असे लेकरं आहेत की त्यांना ना भरपूर अशा गोष्टी भेटलेल्या नाही आहेत आणि माझ्या पप्पांनी मला लहानपणापासून मागन ते दिलेलं आहे, मला पण आणि माझ्या भावाला पण. म्हणजे खूप मला असं आतून ना कसं तरी होतं आहे, म्हणजे थरथर, म्हणजे माझं पूर्ण अंग ना असं थरथर कापतंय, काय माहिती का, पण पछतावा होत आहे प्रत्येक गोष्टीचा, खूप म्हणजे खूप पछतावा होत आहे. कारण जेव्हा असतं ना तेव्हा सांभाळणं होत नाही आणि जेव्हा निघून जातं ना तेव्हा असावं वाटतं. तसंच माझ्या आणि माझ्या भावाच्या बाबतीत झालेलं आहे. आम्ही दोघं पण, त्यांनी दारू प्यायचे म्हणून आम्ही त्यांना बडबड करायचो की तुम्ही दारू का पिता, एवढं सगळं झालं आयुष्यात तरी तुम्ही दारू पिता म्हणून बडबड करायचो. पण लग्न झाल्यापासून समजलं, मला समजलं की बापाने आपल्यासाठी काय केलं आहे, म्हणजे माझ्या पप्पांनी माझ्यासाठी काय केलं आहे. कारण भरपूर पोरी आहेत लग्न झाल्यानंतर मी बघतीये त्यांना ना लग्नाच्या अगोदर काय भेटत होतं आणि काय भेटतही नव्हतं. पण मी एवढी हट्टी होते ना, माझ्या पप्पांनी माझे भरपूर लाड केलेले आहेत, मला पाहिजे ते दिलेलं आहे सगळं, म्हणजे मला सगळं दिलेलं आहे माझ्या आयुष्यामध्ये. म्हणजे मला आत्ता लग्न झाल्यानंतर पण ज्या गोष्टी भेटत नव्हत्या आणि त्या माझ्या पप्पांनी मला अगोदर दिलेल्या आहेत. माझा नवरा मला कुठल्याच गोष्टीची कमी करत नाही, माझ्या वडिलांसारखं मला सगळं देतो. मी हट्ट ज्या गोष्टीला हट्ट करेन ना ती गोष्ट मला लगेच भेटती. माझे पप्पांना 8 दिवस, म्हणजे मी आत्ता मागितलं ना तर 8 दिवसांनी का होईना द्यायचे. म्हणजे त्यांची परिस्थिती एवढी नव्हती, नॉर्मल फॅमिली, मिडल क्लास, पण तसल्या परिस्थितीमधून पण माझ्या पप्पांना सगळं पुरवलेलं आहे मला आणि माझ्या भावाला. पाहिजे ती गोष्ट, खायचा प्यायचा लाड, कपडे, शाळेचं, म्हणजे पूर्ण. आणि मी एका स्टेजला आम्ही बडबड करायचो की तुम्ही काय केलं आहे, तुम्ही दारू पिता, तुम्ही असं करता तसं करता. मी तर माझ्या पप्पाला 2 वर्ष बोलतही नव्हते, कारण तुम्ही दारू का पिता त्याच्यामुळे. मग त्याच्यानंतर डायरेक्ट माझं लग्नच झालं न बोलता पप्पाला, म्हणजे मी डायरेक्ट लग्नच केलं. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला एका ब्लॉगमध्ये सांगितलंच की मी माझ्या पप्पाची आणि माझी भेट झाली पायऱ्यामध्ये, तेव्हा आम्ही दोघं खूप गळ्यात पडून रडलो होतो. तेव्हाच आमचं पहिलं बोलणं झालं होतं माझ्या लग्नानंतर. मी त्यांना बोलत नव्हते, कारण दारू कशाला पिता तुम्ही, आयुष्यात एवढं सगळं काय काय घडून गेलंय, मग तरी पण तुम्हाला दारू प्यायची का, म्हणून आमचं असं चालू होतं. मग नंतर न लग्न झाल्यानंतर समजायला लागलं आपल्या वडिलाशिवाय आपल्याला कोणी नसतं. मी प्रत्येकाकडून अपेक्षा करते की हे माझ्या वडिलासारखे आहेत, ते माझ्या वडिलासारखे आहेत, हे मला असे आहेत, ते मला तसे आहेत, ते माझ्या पप्पासारखं मला जीव लावतील. पण नाही, पप्पाची माया कोणालाच येत नाही बरं का. हां, माझा नवरा तेवढा आहे बघा, कुठल्याच गोष्टीची कमी पडू देत नाही किंवा कधी माझ्या पप्पाची आठवणही येत नाही. आणि मला कसं आहे, अद्विकमुळे, यांच्यामुळे किंवा घरात आमच्या 4-4 लेकरं आहेत किंवा घरात मोठी फॅमिली आहे, त्याच्यामुळे जास्त पप्पाचं ध्यान येत नाही. पण जर ध्यान आलं ना तर एवढं रडायला येतं ना की मला ना कोणी जर म्हटलं ना की हिला आई वडील नाही, मग तर विषय संपला. कारण भरपूर म्हणजे भरपूर वाईट वाटतं. पण एका गोष्टीचा ना मला खूप म्हणजे खूप काय म्हणतात अभिमान आहे. आई वडील नसले म्हणून काय झालं, आजी दिली देवानी आणि एवढी भारी दिली ना, आई वडिलांपेक्षा पण ती खूप भारी सांभाळते. आई वडिलांची जागा तिने घेतली आमच्या, कारण खूप भारी सांभाळते. आधी तिची किंमत नव्हती आम्हाला, नॉर्मल आजी कशी असती तशीच नॉर्मल आजी. पण जसं तिच्यावरती आमची पूर्ण जबाबदारी आली ना, पूर्ण आमची जशी तिच्यावरती जबाबदारी आली तशी तिने एवढा म्हणजे जीव लावलेला आहे. तिला खूप वाईट वाटायचं, आमच्या गळ्यात पडून रडायची, म्हणजे अजून पण ती रडती आणि तिला वाटतं की मी आणि माझ्या भावाने एकत्र राहावं. आणि आता आम्ही दोघं एवढं एकत्र राहतो ना की मला ना माझ्या भावामध्ये माझे पप्पा दिसतात, माझ्या मिस्टरांमध्ये मला पप्पा दिसतात, कारण माझे मिस्टर पण मला तेवढंच सांभाळतात आणि माझा भाऊ पण मला तेवढाच जीव लावतो. अजून काय पाहिजे? आणि माझी आजी, तिचं तर काय सांगायलाच नको. जेवढं कोणी केलं नसेल ना या जगात, कुठली आजी असेल नसेल मला माहीत नाही, पण आमच्यासाठी ना आमचे आई वडील आहे माझी आजी, कारण खूप सांभाळले तिने. मी कधी तिला एवढं बोलून दाखवू शकत नाही, आपली हिंमत होणार नाही कधी, कारण आमच्या म्हाताऱ्याने एवढं सांभाळलंय ना की मला ना लग्नाच्या अगोदर खाटावरून उतरू सध्या देत नव्हती. मला चहा खाटावरती देत होती, जेवायला देत होती आयतं, पण मला कधी म्हणली नाही तू काम करत नाही, जा तुझ्या पप्पाकडं, किंवा कधीच नाही बरं का. आमचे पप्पा वेगळ्या बिल्डिंगमध्ये राहत होते आणि मी वेगळ्या बिल्डिंगमध्ये राहत होते, कारण माझे पप्पा ड्रिंक करायचे. मग माझी आजी म्हणायची नको तू इकडे राहा, पप्पा दारू वगैरे पितात, मग इकडूनच डब्बा वगैरे द्यायचे. मी आजीपाशीच राहायचे. माझे पप्पा दुसऱ्या बिल्डिंगमध्ये राहत होते आणि मी दुसऱ्या बिल्डिंगमध्ये राहत होते. पण माझी आजी कधी म्हणली नाही की तू काम करत नाही, तू जा तुझ्या पप्पाकडे किंवा काय, कारण माझ्या पप्पांना दारू वगैरे प्यायचे आणि माझ्या आजीला वाटायचं की पप्पा दिवसभर घरी नसायचे, कामाला जायचे, मग दिवसभर मी एकटी घरी, त्याच्यामुळे ना माझी आजी सांभाळत होते मला आणि माझ्या भावाला. आम्ही दोघे पण तिकडेच असायचो, फक्त पप्पाला डब्बा इकडून द्यायचो. म्हणजे पप्पा यायचे जायचे, जवळ असल्यामुळे बोलणं वगैरे व्हायचं. पण एका स्टेजला आम्ही बोलणं बंद केलं, कारण त्यांनी दारू वगैरे पित होते पप्पा माझे, त्याच्यामुळे ना बोलणं वगैरे बंद केलं होतं मी त्यांच्यासोबत. पण लग्न झाल्यानंतर समजलं की वडील काय असतात, म्हणजे आपण जेवढं त्यांना उलटं बोललं ना, खूप म्हणजे प्रत्येक शब्दाची अशी फेड आल्यासारखं वाटते, प्रत्येक शब्दाला ना रडायला येते ते आठवलं की. म्हणजे खूप बोलायचे मी, कारण मला एकच वाटायचं की माझ्या पप्पांनी दारू पिऊ नये, दारू पिऊ नये एवढंच वाटायचं. आणि लग्न झाल्यानंतर तर काय विषय संपला. अगोदर तर लग्नाच्या अगोदर माझ्या पप्पांनी माझे भरपूर म्हणजे लाड केलेले आहेत, पाहिजे ते दिलेले आहे, पाहिजे ते घेतलेलं आहे, म्हणजे कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नाही. आणि माझ्यासोबतच्याच भरपूर अशा मुली आहेत की त्यांना भेटलेलं नाही आहे, भरपूर अशा गोष्टी भेटलेल्या नाहीत आणि मला ज्या भेटत होत्या ना मला त्याची कदर नव्हती. हेच का घेतलं तेच का घेतलं म्हणून मी एवढे हट्ट करून रडायचे ना, मला दुसरंच पाहिजे. 2-2 हजाराचे ड्रेस मला एकेका टायमाला घेतलेले. 2-2 हजार ना म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे माहिती आहे का. म्हणजे मिडल क्लास फॅमिलीला ना कमी, म्हणजे मिडल क्लास फॅमिली असते ना त्यांना ना एका लेकराला 500 रुपयाचे कपडे घ्यायचं म्हणले तरी पण कोडं पडतं. पण माझे पप्पा किंवा माझ्या घरचे ना एका टायमाला 2-2 हजाराचे ड्रेस घेत होते. आणि लहानपणापासून आमची आजी पण इकडून पण घ्यायचे मी कपडे आणि पप्पाकडून पण घ्यायचे. भैयाचं पण तसंच, म्हणजे तिने पण आम्हाला लहानपणापासून भरपूर असं सांभाळलेलं आहे. मग लग्न झाल्यानंतर पण माझे पप्पा ना 5-5 हजार एका शब्दाला मला 5,000 रुपये देत होते. म्हणजे मी म्हणलं ना मला पप्पा कपडे घ्यायचेत किंवा काय, 5,000 द्या म्हणलं तर 5,000. म्हणजे माझा खूप लाड केलेला आहे माझ्या पप्पांनी अगोदर पण आणि लग्नानंतर पण. पण मला वाटायचं की जाऊ द्या कसे का असं दारू पित आहेत असं ना, त्यांनी माझ्यासाठी आहेत, माझे वडील माझ्यासाठी आहेत, मला एवढंच वाटत होतं. पण त्यांनी अचानकच मला काय न सांगता किंवा मला फोन न करता, आमचा 15 दिवस बोलणं झालं नव्हतं, कारण माझ्या पप्पाचा ना फोन हरवला होता का बंद पडला होता ते काय माहिती नाही, फुटला होता बहुतेक. मग 15 दिवस काय बोलणं वगैरे झालं नाही आणि माझ्या birthday दिवशीच माझे पप्पा मला सोडून गेले. म्हणजे माझ्या पप्पाच्या पण लक्षात असेल माझ्या मुलीचा birthday, त्यांना पण वाटत असेल एक दिवस जास्त मी जगावं माझ्या मुलीसाठी, तिला विश करता यावं. पण देवाने त्याच दिवशी माझ्या पप्पाला घेऊन गेले आणि माझ्या आयुष्यातला काळा दिवस झाला तो. म्हणजे birthday म्हटलं ना की प्रत्येक मुलगी किती खुश होती. मीच महिनाभर आधी सांगायचे सगळ्याला माझा birthday आहे, माझा birthday. पण आता तो दिवस ना मला नको वाटतो. वर्ष श्राद्धा दिवशी पण मी निघाले होते ना, मला खूप म्हणजे खूप असं सगळं मला आठवत होतं. पण मी ना कधी कोणासमोर रडून दाखवत नाही किंवा रडत नाही, कारण परत त्यांनी आपली दयामाया करतात, याला वडील नाही म्हणून रडते किंवा काय, आणि मला ते नको वाटतं. म्हणजे खूप अवघड वाटतं जीवाला, खूप म्हणजे खूप बेकार वाटतं. त्याच्यामुळे मी कधीच कोणासमोर रडत नाही. रडले तर फक्त माझ्या नवऱ्यासमोर गळ्यात पडून रडते, कारण मला माझ्या पप्पाची खूप म्हणजे खूप आठवण येते. जसं माझ्या पप्पाचं वर्ष श्राद्ध झालं ना तसं मला ना असं कसं तरी होतंय, म्हणजे करमतच नाही आहे काय माहिती का. पण इथे आलं ना, इकडं आलं ना तर पप्पाची जास्त आठवण येत नाही, कधीतरी येते, कारण Advik आहे, सगळे लेकरं वगैरे आहेत. आणि तिकडं पण आजीकडे गेलं ना तिकडं पण जास्त आठवण येत नाही. ज्या बिल्डिंगमध्ये माझे पप्पा राहत होते ना त्या बिल्डिंगला बघितलं तरच मला आठवण येते.
नाहीतर आजीच्या घरी पप्पा जास्त काय येत नव्हते, त्याच्यामुळे तिथे पण एकदम असं थोडंसं रिलॅक्स वाटतं. पण पप्पा जिथे बसायचे, जिथे थांबायचे, म्हणजे ते सगळं बघितलं ना की कसं तरी वाटतं. आणि माझा भाऊ तर ना क्षणाक्षणाला रडत असेल, कारण त्याला तर खूप म्हणजे त्यांची खूप आठवण येत असेल. कारण तो ना तिथेच फिरतो, त्याचे मित्र आहेत किंवा तिथे आमचं घर आहे, मग त्याचं फिरणं वगैरे राहतं ना, तो सारखा रडतो. कारण तो पण तसाच बडबड करायचा, त्याला पण तसंच वाटायचं की पप्पाने दारू पिऊ नये किंवा काय. माझ्या पप्पांना एक्सपायर व्हायच्या अगोदर एक महिना ना दवाखान्यामध्ये ॲडमिट होते, म्हणजे त्यांना भरपूर झालं होतं, ICUमध्ये होते. त्याच्यानंतर गोळ्या वगैरे त्याच्याने ना त्यांनी रिकवर झाले आणि मग परत त्यांचं तसंच चालू झालं, ड्रिंक वगैरे करायला लागले. आणि डॉक्टरनी ना सांगितलं होतं की दारू वगैरे नाही प्यायची, पण त्यांनी पितच होते. मग आमचा भैया म्हणायचा तुम्ही ऐकत नाही, तुम्ही असं करता तसं करता, म्हणून तो बडबड करायचा. म्हणजे साहजिकच आहे, मग कुठल्या पण लेकरांना वाटतं तसंच की दारू वगैरे पिऊ नये. आणि मग ते पित होते, त्याच्यामुळे मग माझा भाऊ पण त्यांना बडबड करायचा, बोलायचा वगैरे. पण त्यांचा ना खूप जीव होता आमच्या दोघांमध्ये, खूप म्हणजे खूप. त्यांनी ना या जगातून निघून जाताना ना 100% आमच्या दोघांचा एकदा तरी चेहरा त्यांच्या डोळ्यासमोर आला असेल की माझे लेकरं काय करतील म्हणून. प्रत्येक वडिलाला वाटतं, म्हणजे प्रत्येकाला वाटतं मी माझ्या लेकरासाठी भरपूर जेवढं काय करू शकते ना मी तेवढं करणार आद्विकसाठी. तसंच माझ्या पप्पाला पण वाटायचं. मग त्यांना एकदा तरी वाटलं असेल की माझे लेकरं कसे राहतील कसे नाही, पण त्यांचं थोडे एवढे दिवस होते या जगामध्ये राहायचं, त्याच्यामुळे ते आम्हाला सोडून गेले. पण आता त्यांची ना क्षणाक्षणाला आठवण येते. कुणाचे आईवडील बघितले ना तर रडायला येतं, कुणाचे पप्पा बघितले की रडायला येतं. माझ्या जावांचे वडील आहेत दोन्ही पण, ते कधी घरी येतात मग त्यांना बघितलं की कसं तरी वाटतं की माझे पण पप्पा माझ्या घरी यायचे. माझे पप्पा माझ्या घरी यायचे ना तेव्हा पण थोडीफार दारू पिलेले असायचे. मी त्यांना बडबड करायचे, पप्पा तुम्ही दारू कशाला पिता, मला कसं तरी वाटतं, माझ्या घरी दारू पिऊन नका येत जाऊ, म्हणजे माझ्या घरातले सगळे दारू वगैरे पित नाहीत, मग तुम्ही पण नका येऊ पिऊ, नॉर्मल यायचं, बसायचं, जेवायचं, बोलायचं, जायचं, दारू कशाला पिऊन येता, आपलीच इज्जत जात असते दारू पिऊन आल्यावर. मी एवढं त्यांना सांगायचे, पण सवय लागलेली असते माणसाला. पण लग्न झाल्यानंतर समजलं की जाऊ द्या, जसे असतील दारू पिणारे असतील कसे असतील, माझे पप्पा आहेत, मला त्यांनी किती सांभाळले, प्रत्येक गोष्टीचा हट्ट पुरवलेला आहे. जो सँडल 1000 रुपयाचा सँडल म्हणला 1000 रुपयाचा सँडल, 2-3 हजाराचा ड्रेस पाहिजे ते दिलेलं आहे, मग अजून काय पाहिजे. आणि आमची आजी, तिचा तर काही विषयच नाही आहे, कारण तिला ना खूप वाटतं मी आणि माझ्या भावाने एकत्र राहावं. आणि आता दोघं पण आम्ही ना एकत्र आलेलो आहेत, म्हणजे आम्ही दोघं पण आता एकदम छान भाऊ बहिणीसारखं बोलतोय. भाऊ बहिणी नाही, मी त्याला ना माझ्या पप्पाच्या जागी बघते की माझे पप्पा आहेत म्हणून. मी कधीच माझ्या पप्पाला फोन करून माझं दुःख सांगितलं नाही माझ्या पप्पाला ना, म्हणजे कधी आमच्यात भांडणं होतच नव्हती, मला कधी कोणी काय बोलतच नव्हतं. पण जरी थोडंफार होतं प्रत्येकाच्या घरात, मी कधीच माझ्या पप्पाला सांगत नव्हते, कारण नको त्यांना टेन्शन नको म्हणून. माझ्या पप्पाला ना या जगातून निघून जाताना एका गोष्टीचं सुख होतं की माझी पोरगी सुखात आहे, मला जावई खूप भारी भेटलं आहे आणि माझ्या पोरीला घर खूप भारी भेटलं आहे, म्हणजे फॅमिली मोठी भेटली आहे सांभाळण्यासारखी. आणि त्याच त्याच गोष्टीचं त्यांना सुख होतं, त्याच्यामुळे ना त्यांनी मला लवकर सोडून गेले की माझ्या पोरीचं चांगलं झालं एवढंच त्यांच्या मनात होतं. म्हणून त्यांनी ना शेवटचा सुखाचा श्वास घेतला माझ्या birthday दिवशी. ठीक आहे, मी माझा birthday कधी सेलिब्रेट करणार नाही, कारण माझे पप्पा मला त्या दिवशी सोडून गेले म्हटल्यावरती तो दिवस माझ्यासाठी किती बेकार असेल. पण माझ्या पप्पाला सुख असेल की माझ्या पोरीचा birthday आज झाला होता आणि मी आजच चाललो आहे. फक्त एकाच गोष्टीचं दुःख आहे की माझ्या पप्पांना मला माझ्या birthday दिवशी सोडून गेले. प्रत्येकजण विसरून जात असेल की माझ्या पप्पाची म्हणजे एक्सपायरी डेट काय असेल, म्हणजे 10 वर्षानंतर 15 वर्षानंतर काय काय लेकरं विसरून पण जात असतील, पण मी ही डेट विसरण्यासारखी नाही आहे. कारण birthday म्हणजे ना खूप लेकरांना अप्रूप असतं birthday म्हणजे, मला स्वतःला खूप असायचं. आणि त्या दिवशी माझे पप्पा मला सोडून गेले म्हटल्यावरती विचार करा ना, ती डेट मी कधी विसरेल का? नाही. पण हा एवढं आहे की मी माझा birthday कधी सेलिब्रेट करणार नाही, कारण तो माझ्या आयुष्यातला खूप म्हणजे खूप बेकार दिवस आहे. आणि खरंच आत्ताच्या टायमाला ना मला माझे पप्पा पाहिजे होते, त्यांच्यासोबत पण मी व्हिडिओ बनवले असते. माझं एक स्वप्न होतं की एका टायमाला ना माझ्या पप्पांनी मला जेवढं केलं ना तेवढं मी त्यांना करणार आहे. तेवढंच एक स्वप्न होतं माझं की जेवढं मला लहानाचं मोठं केलं ना माझ्या पप्पांनी तेवढंच मला त्यांना करायचं आहे, मला त्यांना त्यांच्या म्हातारपणात द्यायचं आहे. पण ते काय शक्य झालं नाही, त्यांनी मला त्यांची सेवा करू दिली नाही. त्यांनी मला भरपूर केलं आहे. एवढीच म्हणजे जन्मलेलं लेकरू मोठं करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे बरं का. मला जसं Advik झालं ना तसं मला समजते की लहान बाळांना सांभाळणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. आणि त्यात मी तर ना एवढी हट्टी होते ना की सांगायचा विषयच नाही आहे. एवढी मी खूप म्हणजे खूप अति प्रमाणात हट्टी होते. आणि तेवढा माझा हट्ट पुरवून पण माझ्या पप्पांनी ना माझे भरपूर असे लाड केलेले आहेत, मला पाहिजे ते दिलेलं आहे. म्हणजे भरपूर लेकरांना कसं असतं, मुलगी झाली आहे किंवा ही मुलगी आहे आणि हिला काय द्यायचं असे आई वडील विचार करतात. पण माझ्या पप्पांनी कधीच विचार केला नाही. माझ्या घरची लक्ष्मी आहे म्हणायचे आणि मी हिला सगळं देणार. मला जेव्हा मी प्रेग्नेंट होते ना तेव्हा पण मला म्हणायचे तुझ्यासारखी लक्ष्मी तुझ्या घरात येईल. म्हणजे माझ्या पोटी मुलगीच यावं त्यांना वाटत होतं की मला ना पहिली मुलगी व्हावी माझ्यासारखी. म्हणजे त्यांची एवढी इच्छा होती की मला मुलगी व्हावी, कारण मी त्यांच्या घरात पहिली मुलगी म्हणून आले होते. त्यांना तसंच वाटायचं की मला पण मुलगीच व्हावी, म्हणजे एवढे त्यांनी ना खुश होते. पण मुलगा झाल्यावरती पण त्यांनी काय नाराज झाले नाही, अजून त्यांना डबल खुशी झाली की पहिला मुलगा झाला म्हणून. कारण लोकांना नवसं करून पण मुलगा होत नाही, मला न मागता दिलेलं मला ते देवाने फळ आहे.
म्हणजे मी कुठेतरी चांगले कर्म केले असतील तेव्हा मला Advik झाला आहे. आणि मी पण मुलगी आणि त्याच्यामध्ये ना माझे पप्पा हँडिकॅप होते, म्हणजे अपंग होते आणि त्याच्यामध्ये मी एकदम चांगली ठणठणीत झालेली मुलगी, गोरीपान, म्हणजे अशी छान दिसत होते मी लहानपणी. तर अजून माझा डबल लाड झाला होता. म्हणजे आमची आई एकीकडे लाड करत होती, मम्मी पप्पाचा एकीकडे लाड होता. म्हणजे माझे पप्पा ना अपंग आहेत आणि सगळ्याला वाटायचं की पहिलं लेकरू कसं होतं, माझ्या पप्पासारखंच होतं का, हँडिकॅप होतं का? पण नाही, मी एकदम चांगले झाले होते आणि एकुलती एक होते. त्याच्यामुळे ना लाड म्हणजे काय विषयच नव्हता. खूप म्हणजे खूप अतिप्रमाणात लाड केलेला आहे माझा. जसं मला कळतंय ना तसं तर मला कुठल्याच गोष्टीची कमी पडलेली नाही आहे. आणि तेच मला सांगायचं होतं की माझ्या पप्पाने माझ्यासाठी काय केलं आहे. ज्या टायमाला होते ना त्या टायमाला किंमत कळली नाही आणि आता नाही येत ना तर आता क्षणाक्षणाला आठवण येते, रडायला येतं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीला रडायला येतं मला. पण मी कधीच कोणापाशी ना रडून दाखवत नाही, कारण त्यांनी ना अशी थोडीशी म्हटलं ना की हिला वडील नाही आहे म्हणून रडते, मग अजून जास्त अवघड वाटतं. तर अशी होती माझ्या पप्पाची आणि माझी क्यूट अशी स्टोरी. तर पप्पा तुमची खूप आठवण येते, मिस you पप्पा.